देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा येथे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कर्मवीर रामरावजी आहेर स्मृती सप्ताह समारोप कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी अण्णांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताना प्रसिद्ध लेखक कवी राजेंद्र उगले सर समवेत संस्थेचे चेअरमन माननीय श्री हितेंद्र आहेर तथा बापूसाहेब, तसेच संस्थेच्या सचिव माननीय डॉक्टर मालतीताई आहेर मॅडम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार मॅडम, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री चव्हाण सर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर समारोप कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कवी लेखक राजेंद्र उगले सर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पाटील साहेब, संस्थेच्या सचिव माननीय मालतीताई आहेर, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार मॅडम, पर्यवेक्षक चव्हाण सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व स्मृतीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सांस्कृतिक विभाग प्रमुख भदाने डी वाय सर यांनी कार्यक्रमाची धुरा सांभाळत सूत्रसंचालन केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी व अध्यक्षांनी विद्यार्थ्यांसमोर आपली मते भाषणाद्वारे मांडली व त्यानंतर त्यांच्याच हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री एस के खैरनार सर यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप केला. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.